Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
लक्ष्मीकांत कद्रेकर यांचा सेवापूर्ती सोहळा कार्यक्रम संपन्न. शासनाच्या सेवाक्षेत्रात माणुसकीचे व्रत जपणारे लक्ष्मीकांत कद्रेकर यांचा सेवानिवृत्ती समारंभ 2 जुलै रोजी तहसील कार्यालय देगलूर येथे संपन्न झाला. 25 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर ते पेशकार पदावरून निवृत्त झाले. त्यांच्या सेवा कार्याची आणि जनसामान्यांसाठी असलेल्या त्यांच्या आत्मीयतेची उपस्थितांनी मुक्तकंठाने प्रशंसा केली. कार्यक्रमाला तहसीलदार भरत सूर्यवंशी, नायब तहसीलदार गिरीश सरकलवाड, गंदीगुडे मॅडम, पदमवार साहेब यांच्यासह प्रशासनातील अनेक अधिकारी, कर्मचारी व कद्रेकर यांचा परिवार उपस्थित होता. कद्रेकर यांनी आपल्या सेवाकाळात हदगाव, नांदेड व देगलूर उपविभागीय कार्यालयात काम करताना शेकडो नागरिकांची कामे प्रामाणिकपणे केली. त्यांच्या समजूतदार व मृदू स्वभावामुळे ते मामा नावानेच ओळखले जात होते. निरोप समारंभात तहसीलदार भरत सूर्यवंशी यांनी कद्रेकर यांच्या सेवेचं विशेष कौतुक करताना सांगितलं की ते केवळ कर्मचारी नव्हते, तर गरिबांचा आधार होते. आपल्या मनोगतात कद्रेकर यांनी सर्व सहकाऱ्यांचे व वरिष्ठांचे आभार मानले. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
महत्वाचे सत्कार मूर्ती श्री लक्ष्मीकांतजी कद्रेकर, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचे सर्व कुटुंबीय, मंचावर उपस्थित माझे सर्व सहकारी नायब तहसीलदार श्री गिरीश मॅडम, पुरवठा निरीक्षक पद्मावरजी, उपस्थित सर्व तलाठी, मंडळाधिकारी, कार्यालयीन कर्मचारी, सर्व कोतवाल आणि उपस्थित सर्व नागरिक. आपण आता सर्वांनी 30 तारखेला आपले रिटायर झालेले आपले सन्माननीय कद्रेकरजी यांच्या निरोप समारंभ आपण जो केला, कार्यालयीन सर्व कर्मचारी, अधिकारी यांनी ठरवलं होतं, तलाठी संघटनेनं पण त्याला सपोर्ट केला आणि आज अत्यंत चांगला एक कार्यक्रम आपण आज घेतला. महसूल परिवारातील एखादा व्यक्ती रिटायर होणं, विना व्यत्यय रिटायर होणं हा महत्वाचा शब्द आहे. तर विना व्यत्यय, विना कुठला अडथळा कद्रेकर साहेब रिटायर झालेत, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. कारण सध्याच्या काळामध्ये महसूल विभागामध्ये कुठलीही अडचण न येता रिटायर होणारी संख्या कमी होत आहे.
मग ते कुठले तर रिटायरमेंटच्या दिवशी त्याला मी असे काही अधिकारी पाहिले, एक लातूरला उदाहरण सांगतो, लातूरचं ॲडिशनल कलेक्टर रँकचा माणूस, ॲडिशनल कलेक्टर 30 तारखेला रिटायरमेंट होती, 30 तारखेला डीईची नोटीस आली, 30 तारखेला. म्हणजे एवढं दुर्दैव आपल्या खात्यात झालं. जवळपास मी सांगतो मराठवाड्यातल्या 50% तहसीलदारांची डी आहे मराठवाड्यातल्या. बरेच तलाठी आहेत, मंडळ आहेत, अगणित आहेत. आणि शासनाचा मूळ डिपार्टमेंट म्हणून आपण आपल्या खात्याला एक समजलं होते. कुठलीही योजना आली की ट्रायल अँड बेस आपल्या डिपार्टमेंटला दिली जाते आणि त्या योजना राबवताना चुका होतात. मग चुका झाली की त्याला माफी आपल्या इथं कमी आहे, मग जवळपास माफीच मिळत नाही. तर अशा या शासनाचा जो मुख्य कणा आहे ज्याला समजलं जातं, म्हणजे आपण जसं काम करतो तशी शासनाची प्रतिमा निर्माण होते. त्या प्रतिमेमध्ये शेवटपर्यंत वयाच्या 98पर्यंत निर्विवादपणे त्यांनी आज काम आज केलेलं आहे. त्यांनी सांगितलं, काही लोकांनी व्यक्त केलं की अगोदरचा काळ थोडा वेगळा होता. म्हणजे एक पत्र यायला जवळपास मी सुद्धा मला वाटतं 2000, आता मला पण 20 वर्ष खात्यात होते, जिल्हा कार्यालयातून पत्र यायला 3-4 दिवस लागायचं. एक पत्र यायला जर किती महत्वाचं असेल तर. व्हॉट्सअप नव्हतं, टेक्स्ट मेसेज मला आठवतंय मी खूप उशिरा चालू झाले टेक्स्ट मेसेज सुद्धा, म्हणजे ते ग्रुप मेसेज पाठवायचं ते पण खूप उशिरा चालू झालं. मग ते टपाल जिल्ह्याहून यायचं, त्याच्यानंतर कारवाई चालू व्हायची, कुठं व्हायचं, आणि त्या मनानं लोकांची पण सहनशीलता थांबण्याची होती आणि एवढं अर्जंट कुठल्या गोष्टी नव्हत्या. आता अशी परिस्थिती झाली आहे की आपण एखादा काय कळायच्या अगोदर बाहेर GR आलेला असतो आणि त्या GRच्या अंमलबजावणीसाठी आपल्यालाच अजून वाचायच्या आधी लोक त्याचा आपल्याला सांगतात. परंतु साहजिकच आहे, आता जग फास्ट चाललेलं आहे, याला आपल्याला अडॅप्टच व्हावं लागेल, अन्यथा प्रवाहातून बाहेर पडल्याशिवाय पर्याय नाही. मग आता ह्या अडॅप्ट करण्यासाठी आपल्याला कायम प्रशिक्षण असेल या गोष्टी किंवा आपल्यात सुधारणा करणे या गोष्टीची पर्याय नाही आपल्याला. कद्रेकर सरांनी आता बऱ्याच अधिकाऱ्यासोबत काम केले. माझा जवळपास 10-11 महिन्याचा कालावधी त्यांच्यासोबत होता. संजय गांधी विभागामध्ये म्हणजे काही कुणी रागानं जर आलं तर त्याला पहिला शिल्ड कद्रेकर साहेबांची राहायचं. आणि विषय कसा आहे, त्या लोकांना हँडल करण्याची कला त्याला जबरदस्त आहे. म्हणजे मी तोंडावर सांगत नाही, कुठलंही प्रवाह किती रागानं आला कद्रेकर साहेब त्याला बरोबर बाहेर काढायचं. म्हणजे त्याचं बाहेर काढणे म्हणजे त्याचं निगेटिव्ह अर्थाने बाहेर नाही काढणे, त्याचं सोल्युशन करणे, हा त्याचा अर्थ घ्या.
तर अशा पद्धतीनं संजय गांधी विभागामध्ये निश्चितच त्यांचे का केलेल्या कामाची, माझ्या अधीनस्थ जे काम केलं त्याची दखल निश्चितच घेण्यासारखी काम त्यांचं झालेलं आहे. त्याची टीम खरोखरच चांगली होती. म्हणजे आता मी तोंडावर सांगणार नाही, कोकणी असतील, कांबळे असतील, मॅडम असतील, एक अत्यंत सक्षम टीम.